नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक बऱ्याच प्रमाणात गाजली. इंडिया आघाडी विरुद्ध एन डी ए आघाडी असा हा सामना झाला व एन डी ए आघाडीनं सत्ता स्थापन केली. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक ही बऱ्याच प्रमाणात गाजली. यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना झाला. तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्याचप्रमाणे महायुतीची पिछेहाट झालेली दिसते. सरकार जरी महायुतीचं असलं तरीही महायुतीची पिछेहाट ही त्यांना आत्मचिंतन करायला लावणारी आहे. याचप्रमाणे यंदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत आहेत. त्याचे पडघम आत्ताच वाजायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्ष कामाला लागलेला आहे. प्रत्येक पक्ष उमेदवारांची चाचपणी करीत आहे. सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये कोण आपल्या बक्कळ जागा घेऊन निवडून येईल व मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसेल याची आता जणू स्पर्धाच लागलेली आहे. पराभवाच्या छायेनंतर महायुती आता बरीच सक्रिय दिसत आहे. महाविकास आघाडीचंही बरंच नियोजन परिपूर्ण झाल्याचं दिसत आहे. अगदी अंतिम टप्प्यात त्यांचं कॅन्डिडेट ठरवण्याचं सध्या चालू आहे असं बोललं जात आहे. काही पत्रकारांच्या मते महायुतीपेक्षा महाविकास आघाडी उमेदवार ठरवण्यात आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्याच विषयाला अनुसरून आज आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील Abhijeet patil यांची उमेदवारी किंवा यांचे निवडणुकीचं नियोजन कसं चाललंय किंवा त्यांना कोणत्या पक्षाकडून उमेदवारी जाहीर होईल ही संभाव्य गोष्ट आपण याच्यात विश्लेषण करणार आहोत. पंढरपूर तालुक्याचा इतिहास असा राहिलेला आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती ज्या गटाची ताकद त्याचाच उमेदवार पंढरपूरमध्ये निवडून येतो. bhagirath bhalke यांच्याकडून विठ्ठल सहकारी साखर कारखाना Abhijeet patil यांनी खेचून आणला व ती निवडणूक जिंकली. त्यानंतर Abhijeet patil हे बऱ्याच प्रमाणात राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. कोपरा सभा, सभा, भेटीगाठी यांच्या माध्यमातून त्यांनी बराच जन जनसंपर्क ठेवला आहे. महिलांसाठी त्यांनी हळदी कुंकवाचे कार्यक्रम आणि आगो आणि असे अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी जनतेमध्ये मिसळून जनतेमध्ये राहण्याचा बराच प्रयत्न केलेला आहे.
आत्ताच त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्त त्यांनी पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. म्हणजे बॅनरची तर खूप आतषबाजी पाहायला मिळत आहे. तर विठ्ठल सहकारी सारखाना कारखान्याच्या निवडणुकीनंतर अभिजीत पाटील यांनी दौरे व सभांचा सपाटाच लावलेला दिसतो. याचं योग्य प्रकारे नियोजन त्यांनी केलेलं दिसतं. लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अगोदर अभिजीत पाटील हे तुतारीवरती sharad pawar गटाकडून उभे राहणार आहे अशी संभाव्य परिस्थिती किंवा वातावरण तयार केलं जात होतं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये अभिजित पाटलांनी भाजपचे उमेदवार यांना पाठिंबा दिल्यामुळे त्यांची तुतारीवरील मागणी धुसर झालेली दिसते. त्यांनी संस्था चालवण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्यांनी भाजपला मतदान केल्याचं किंवा मदत केल्याचं दिसतं. त्यांनी भाजपच्या उमेदवाराला मदत करून आपल्या कारखान्याला काही प्रमाणात अनुदान, कर्ज याच्या माध्यमातून काही रक्कम तीनशे कोटीच्या आसपासची काही रक्कम त्यांनी मिळवली असल्याचं बोललं जात आहे. कारखाना मिळवल्यानंतर त्यांनी त्याला कर्जाच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवण्यासाठी त्यांनी परतावा देण्यासही काहीतरी सुरुवात केल्याचं दिसतंय. त्यांनी योग्य प्रकारे नियोजन करून यंदा कारखान्याचा गाळप हंगाम वाढवून जास्त प्रमाणात ऊसाचं गाळप केल्याचं दिसतं. त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांनी भेटीगाठींचा योग्य नियोजन करून त्याप्रमाणे त्यांचा योग्य कार्यक्रम करण्याचं काम अभिजीत पाटील करताना दिसत आहे. आता परिस्थिती अशी आहे की sharad pawar व bhagirath bhalke यांचीही काही कालावधीपूर्वी मागच्या महिन्यात भेट झाल्याचं समाजमाध्यमावर प्रसारित झालं होतं. मग ह्या भेटीत नेमकं काय ठरलं, तुतारीवरचा कॅन्डिडेट पंढरपूर तालुक्यामध्ये कोण आहे हेही बहुतेक ठरलं असावं. कारण शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीची तयारी बऱ्यापैकी केल्याचं समाजमाध्यमावर दिसत आहे. का संभाव्य उमेदवार जवळजवळ त्यांनी निश्चित केलेला आहे, परंतु ती अधिकृतरित्या जाहीर केलेलं नाही. परंतु sharad pawar हे नक्कीच ह्या सर्व पक्षांच्या बाबतीत अग्रेसिव्ह व पुढे आहेत हे निश्चित आहे. त्याचप्रमाणे bhagirath bhalke आणि prashant paricharak गट, आता ह्यात संभाव्य उमेदवारीमध्ये prashant paricharak यांना जर विधान परिषदेची उमेदवारी मिळाली, कारण त्यांना विधान परिषद देऊ असं आश्वासन दिलं गेलं होतं, मग त्यांना जर उमेदवारी मिळाली परि विधान परिषदेची तर परिचारक गट नेमका कोणाच्या परड्यात मत टाकतो हेही पाहणं औचित्याचं ठरणार आहे. पंढरपूर तालुक्यात विशेषतः तिरंगी सामना होईल असं सध्याचं चित्र दिसत आहे. Abhijeet patil, samadhan avtade जिथले जे आता सिटिंग एम एल ए आहेत पंढरपूरचे, आणि bhagirath bhalake हे गेल्या निवडणुकीत पराभूत उमेदवार आहेत, यांच्यामध्ये हा तिरंगी सामना लढला जाईल असं दिसतंय. या तिरंगी सामन्यामध्ये आता बाजी कोण मारतंय हे येणाऱ्या काळातच कळेल. अभिजीत पाटलांनी पंढरपूरचा विकास कशा प्रकारे व्हावा याचं योग्य नियोजन पवार साहेबांनी ज्यावेळी सभा घेतली होती त्या सभेमध्येच त्यांनी बोलून दाखवलं होतं. म्हणजे टाळ आणि बुक्का याच्यावरच मर्यादित न राहता पंढरपूरमध्ये औद्योगिकरण कसं होईल या दृष्टीने त्यांनी बरेच नियोजन केल्याचं दिसते आणि हेच उमेदवारांवर थोडा याचा प्रभाव पडल्याचंही काही पत्रकारांच्या मते बोललं जात आहे. जनतेवरती याचा प्रभाव पडत आहे. एकूणच मग samadhan avtade यांना नक्की दोघांपैकी कोण टक्कर देणार व कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं कळवा. आमचा शेअर आमचा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.